आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक गुरुवर्य आदरणीय चंदनदादा चव्हाण यांच्या अठ्ठावन्नाव्या वाढदिवसानिमित्त खास पुण्याहून उपस्थित राहिलेले आमच्या मोठ्या भगिनी रणरागिणी, महाराष्ट्रातला कुठल्याही देवाधर्माचा विषय असो, अनेक माता भगिनींच्यावर होत असलेल्या अन्यायाचा विषय असो, अगदी परखडपणे मांडून प्रशासनाशी व शासनाशी भांडून आपली भूमिका मांडतात व अनेक महिलांच्यावर, गोरगरीब महिलांच्यावर जिथे अन्याय होतो तिथं पहिला वार हा तृप्तीताईंचा असतो. अगदी महाराष्ट्रातल्या सर्व सामान्यांना न्याय मिळवून देण्याचं काम आदरणीय ताई करतात आणि दादांच्या वाढदिवसानिमित्त खास ताई इथं उपस्थित राहिलेत आणि आमच्या सरपंचांच्या वतीनेही, बाकीच्या आमचे दादांचे संघटनेच्या वतीनेही ताई तुमचं स्वागत करतो. आमचे गुंठेवारीचे जनक अगदी पंचवीस तीस वर्षापासून जे दादांचं कार्य फक्त सांगली शहर म्हणणार नाही मी, आता या पूर्ण महाराष्ट्रभर दादांचं आणि असं दादांच्या जय हिंद सेनेचं काम अगदी जोरदारपणे चालू आहे. त्या गुंठेवारी संघटनेचा मीही एकेकाळी जिल्हाध्यक्ष होतो. दादांनी मला एक सामान्य कार्यकर्त्याला संधी दिली आणि मी राहायला जरी सांगलीत असून इथून एकशे दहा किलोमीटर माझं गाव आहे ताई, आणि तुम्हाला दारूबंदीचा विषय आहे त्यासाठी तुम्हाला एकदा गावाकडे घेऊन जायला लागणार आहे मला. मध्ये तुम्हाला बोललो होतो दारूबंदीचा आमचा विषय फार गावात अवघड आहे, त्यामुळे तुम्हाला मला एक दिवशी गावात दादाला आणि तुम्हाला यायला पाहिजे. अशा ज्येष्ठ ना नेत्यांच्या वाढदिवसाला आम्ही उपस्थित राहिलो. दादांच्या सोबत आम्ही पंधरा वीस वर्षापासून काम करतोय. अगदी सामान्य कार्यकर्ता जिल्हाध्यक्षपर्यंत दादांनी हे केलं आणि दादांच्या गुंठेवारी संघटनेच्या नेतृत्वाखाली महापालिकेवर कलेक्टर ऑफिस, मिरज तहसीलदार ऑफिस यासमोर अनेक वेळा हंटरफोड आंदोलन, बोंबाबोंब आंदोलन, घंटानाद आंदोलन, अनेक आंदोलनात आम्ही सहभागी होतो आणि दादांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन केलं, प्रशासन झोपेचं सोंग घेत होतं, अशा अनेक ठिकाणी दादांनी त्या प्रशासनाला जागा करण्याचं काम केलं. अशा ज्येष्ठ नेत्याला वाढदिवसाच्या माझ्या खूप खूप शुभेच्छा. आणि इथून पुढं दादा, आम्ही जरी शिवसेनेमध्ये असलो तर दादांच्यासाठी आम्ही पक्षापेक्षा सगळं आमच्या घरात ठेवून चंदन दादांच्यासाठी, त्यांच्या पक्षासाठी अहोरात्र आम्हाला कधीही हाक मारली आम्ही तुमच्यासाठी यायला तयार आहे. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.